घराघरातलं स्त्रीरूप म्हणजे त्या घरची बाई, आणि त्या बाईला शब्दांकित केलं आहे किरण_येले यांनी. कविता आहे बाई. बाई बाई बनवते वेगवेगळे पदार्थ. बाई बनवते वेगवेगळे पदार्थ, मुलांच्या आवडीचे, सासू सासऱ्यांच्या आवडीचे, नवऱ्याच्या आवडीचे, नवऱ्याच्या मित्रांच्या आवडीचे. पण तुम्ही बाईला कधी दुसऱ्यांच्या आवडीचे पदार्थ बनवत असतानाच्या वेळी पाहिलंय? म्हणजे तिची त्यावेळची लगबग, तिची हालचाल, उत्सुकता, काळजी, सगळं सगळं. जाऊ द्या, नसेल पाहिलं तर, कारण तुमच्या मते बाईने बनवलेली गोष्ट महत्त्वाची, ती बनवतानाची तिची स्थिती ही बिनमहत्वाची असू शकते. तर बाई बनवते वेगवेगळे पदार्थ, मुलांच्या आवडीचे, सासू सासऱ्यांच्या आवडीचे, नवऱ्याच्या आवडीचे, नवऱ्याच्या मित्रांच्याही आवडीचे. पण बाईला कधी तुम्ही तिच्या आवडीचा पदार्थ बनवताना पाहिलाय? सांगायची गोष्ट अशी की रांधणारी आणि वाढणारी ती स्वतःच असली, रांधणारी आणि वाढणारी ती स्वतःच असली तरी जेवताना बाईच्या ताटात नेहमी दुसऱ्यांच्या आवडीचे पदार्थ असतात, ताटात आणि आयुष्यातही, नाही का?